नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे योगेश्वर कृपा. चला तर मग आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. तर तुमचे भाग्य उजळण्याचे तेरा संकेत आज आपण पाहणार आहोत. एक, घरामध्ये पाळीव प्राणी म्हणजे मांजरीने पिल्ले देणे. दोन, पावसामध्ये सूर्याचे दर्शन होणे. जर पावसामध्ये सूर्याचे दर्शन झाले तर समजून जायचे की आपले भाग्य उजळणार आहे. तीन, घरात रात किड्यांचा आवाज तुम्हाला येणे. चार, तुमच्या हाताला खाज सुटणे. जर आपल्या हाताला खाज सुटली तरी देखील समजून जायचं की आपले भाग्य उजळणार आहेत. पाच, स्वप्नामध्ये तुम्ही डोंगर चढत आहेत असे दिसणे. सहा, स्वप्नामध्ये मोर किंवा चमकत सूर्यप्रकाश दिसणे. स्वप्नामध्ये मोर किंवा चमकत सूर्यप्रकाश दिसणे. सात, उजव्या हाताला खाज सुटणे. जर आपल्या उजव्या हाताला खाज सुटली तर आप तो एक संकेत असतो. आठ, घरात सतत काळ्या मुंग्या येणे. घरात सतत काळ्या मुंग्या येणे. नऊ, घरातील मंदिरातील दिव्याची ज्योत लांब होणे. घरातील मंदिरातील दिव्याची ज्योत लांब होणे. दहा, स्वप्नात पांढरा साप पाहणे. जर आपल्या स्वप्नात पांढरा साप असेल दिसला असेल तर समजून जायचं की आपले भाग्य उजळणार आहेत. अकरा, घरात रात किड्यांचा आवाज तुम्हाला येणे. बारा, पावसामध्ये सूर्याचे दर्शन होणे. तेरा, बाल जन्माला येणे. घरामध्ये बाल जन्माला आले तर समजून जा आपलं भाग्य उजळणार आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की या व्हिडिओमध्ये तेरा भाग्य उजळण्याचे संकेत. तर हे हे संकेत तुम्हाला दिसले तर समजून जायचं की आपले भाग्य उजळणार आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.